सूत्र म्हणजे आभा आहे. सूत्र म्हणजे प्रभा आहे. सूत्र सोनेरी किरण आहे. सूत्र जीवनाचा प्रकाश आहे. सूत्र पौर्णिमेचा चंद्र आहे. सूत्र मधाळ चांदणं आहे. सूत्र पहाटेची भूपाळी आहे. सूत्र सायंकाळची ओवी आहे. सूत्र पूजा आहे. सूत्र आरती आहे. सूत्र ज्ञान आहे. सूत्र भक्ती आहे. सूत्र ईश्वराची आराधना आहे. सूत्र हृदयातील प्रार्थना आहे. सूत्र स्मरण आहे. सूत्र वैराग्य आहे. सूत्र रसाळ आहे. सूत्र मधुर आहे. सूत्र प्रखर आहे. सूत्र शीतल आहे. सूत्र अगम्य आहे. सूत्र गहन आहे. सूत्र चिंतन आहे. सूत्र मंथन आहे. सूत्र प्रेम आहे. सूत्र प्रीती आहे. सूत्र संयम आहे. सूत्र अभय आहे. सूत्र मनमोहक आहे. सूत्र प्रफुल्लित आहे. सूत्र निराश मनाची आशा आहे. सूत्र आनंदाचे डोहाळे आहे. सूत्र शाश्वत आहे. सूत्र नीतिमूल्य आहे. सूत्र सुबोध आहे. सूत्र सुविचार आहे. सूत्र दया आहे. सूत्र करुणा आहे. सूत्र सार आहे. सूत्र जीवनाची दिशा आहे. सूत्र सारथी आहे. सूत्र कैवल्याच्या वाटेवरचा वाटसरू आहे. सूत्र म्हणजे सर्वज्ञांची कृपा आहे. सूत्र म्हणजे देवदयाघन आहे. सूत्र म्हणजे श्री चक्रधरांची परावाणी आहे. सूत्र म्हणजे माझा वचनरूप परमेश्वर आहे. सूत्र कवच आहे. सूत्र रक्षक आहे. सूत्र जीवनाचा परमार्थ आहे. सूत्रामुळेच जगण्याला अर्थ आहे. सूत्र ताकद आहे. सूत्र सामर्थ्य आहे. आणि म्हणून सूत्र माझा श्वास आहे. सूत्रच माझा विश्वास आहे आणि सूत्रच माझे मोक्षधाम आहे.